तपश्चर्या कर, त्याला तो माग, तो परमात्मा तुला दे. काय करू? तपश्चर्या कर म्हणे. गेला महाराज, पाच वर्षाचा ध्रुव आहे, अरण्यामध्ये निघाला. मध्ये नारद महर्षी भेटले आणि कुठे निघाला बाळ? ध्रुवजींना सांगितलं तपश्चर्या करायला निघालो. तुला माहिती आहे तप म्हणजे काय? माहिती नाही. तिथं जाऊन करणार काय? माहिती नाही. म्हणायचं काय? मंत्र वगैरे काय येतात? काही माहिती नाही. कोणाला विचारायचं? म्हणजे तुम्हीच भेटले ना, बरं झालं भेटले, सांगा तुम्हीच मला आता उपदेश करा. किती भाग्यवान नाही मी, मला गुरुकडे जायची गरज भेटली नाही, गुरुच माझ्याकडे आले, तुम्हीच मला आता उपदेश करा. मग त्या ठिकाणी द्वादश अक्षरी मंत्राचा उपदेश केला ध्रुवजींना. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप कर. आणि कसा करायचा त्याची थोडीशी विधी सुद्धा सांगितली. पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये आपलं खाण्यापिण्यामध्ये परिवर्तन करायचं. पंधरा दिवस खाऊन पिऊन तपश्चर्या कर, पुन्हा पंधरा दिवस एक भुक्त राहून तपश्चर्या कर, पुन्हा काही दिवस फक्त पाणी पिऊन तपश्चर्या कर, पुन्हा काही फळमुळं पाला झाडाचा खा, अशा पद्धतीनं सांगितलं. महाराज ध्रुवजी गेले, तपश्चर्या करू लागले, एक भुक्त राहिले, फळावर राहू लागले, झाडापाला खाऊ लागले, फक्त पाण्यावर राहून काही तपश्चर्या केले तरी देव भेटत नाही. शेवटी फक्त श्वासावर तपश्चर्या केली, श्वास घ्यायचा फक्त, दुसरं काहीच घ्यायचं नाही. पंधरा दिवस महाराज फक्त श्वासावर, श्वास घेऊ, फक्त श्वासावरही राहून देव भेटत नाही हे लक्षात आल्यावर जिद्द याला म्हणतात. सांगितलं, परत गेला नाही, तिथंच थांबला. त्यानं सांगितलं आता मी श्वास घ्यायचा सुद्धा बंद करणार. आणि श्वास घ्यायचा बंद केल्याच्या नंतर महाराज तपश्चर्या करून त्याला योग सिद्ध झालेला होता. श्वास बंद करून अंतःकरणामध्ये परमात्म्याचं ध्यान करू लागला. इकडं देवाधिकांचा श्वास कोंडला असं वर्णन आहे. त्रैलोक्यामध्ये हाहाकार माजला, सगळे देव परमात्मा विष्णूकडे गेले. देवानं सांगितलं घाबरू नका, त्या मी गेल्याशिवाय आता तो श्वास नाही घेणार. देव त्या ठिकाणी आले, सांगितलं ध्रुव ध्रुवा डोळे उघड, मी आलोय. आता डोळे झाकून ज्या मूर्तीचं अंतःकरणामध्ये ध्यान चाललेलं होतं ते ध्यान दिसतच होतं अंतःकरणात ध्रुवजींना, त्यामुळे डोळे उघडायला तयार नाही. देवानं ओळखलं हृदयामध्ये हा माझं ध्यान करतोय, ते ध्यान संपवल्याशिवाय हा डोळे उघडणार नाही. आणि म्हणून देव काय, मग हृदयातच आहे देव. त्या हृदयातलं जे आपलं रूप आहे, मूर्ती आहे, ते परमात्म्यानं गुप्त केले, लपवलं. जसं ते रूप लपवलं, डोळे उघडले, माझा देव कुठे गेला, माझं ध्यान कुठे गेलं, कसं काय मला दिसत का नाही? डोळे उघडले, समोर पाहतायत, हृदयातलं ध्यान समोर दिसायले, परमात्मा समोर आहे. आता देवाला पाहिल्याच्या नंतर देवाचं खूप वर्णन करावं अशी इच्छा झाली. पण पाच वर्षाचा ध्रुव काय वर्णन करणार आहे देवाचं महाराज? म्हणून आपल्या हातामध्ये शंख शंख होता भगवंताच्या, माऊलींनी वर्णन केलंय. नातरी मधुवनी ध्रुवाशी केले, की कपोल शंखे शिवतिले तो वेदाची मती ठेले लागला बोलू. वेदाच्या मतीला सुद्धा ज्याचं वर्णन करता आलं नाही त्या तत्वाचं वर्णन ध्रुवजी करू लागले. परमात्म्यानं शंखाचा स्पर्श करून तत्व त्या ठिकाणी ज्ञान दिलं. हा सर्व विषय झाला. थोडक्यात सांगतोय मी. देवानं विचारलं, माझी तपश्चर्या तू का करत होता बाबा, तुझं काही मागणं आहे का? हो म्हणे, मला मागायचंय. काय? बापाची मांडी. आता बापाची मांडी मागायची म्हणजे तो वना गेला याची लागी. माऊलींनी म्हटलंय बरं, जे पितयाचे बैसावया उत्संगी, उत्संगी म्हणजे मांडीवर, बापाच्या मांडीवर बसायचं होतं आणि एवढ्यासाठी वनात गेला, तपश्चर्या करू लागला. देवानं सांगितलं बापाची मांडी म्हणजे बापाचं सिंहासन असा अर्थ घेतला देवानं. म्हणे बापाचं सिंहासनच देऊन टाकतो तुला, छत्तीस हजार वर्ष तू तुझ्या वडिलांचं राज्य करशील, आशीर्वाद दिला. आणि तुला सिंहासनावरून तुझ्या आईनं ढकलून दिलं ना, तुला हलवलं ना तेथून, तुला असा आशीर्वाद देतो. ध्रुवजींनी ध्रुवजींना आशीर्वाद दिला की त्याला अढळपद म्हणतात. अढळ.
आढळपदी बा.